नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज जसे की तारीख आहे 22 आणि उबरचा पास जो आहे तो आलेला आहे. तर चला फटाफट त्याचा दाखवतो डिटेल्स. मला पण इतकं काही माहिती नाही आहेत, मी पण चेक करेन तसं तुम्हाला मी सांगेन. तर इथे मोर ऑप्शनवरती क्लिक केलं तर ड्राईव्ह पास आलेला आहे आणि त्यानंतर <clears throat> इथे 24 आवर्ससाठी 0 आहे. म्हणजे पहिला दिवस या लोकांनी हे दिलं आहे, म्हणजे बोलतात ना फ्री दिलं आहे एक, काय बोलतात त्याला, बाय ड्राईव्ह पास. हे बघा 24 आवर्स, 24 आवर्स काम केलं तर बेनिफिशियल होऊ शकतो, बट ठीक आहे. आणि 23 सप्टेंबर 7 वाजून 41 मिनिटांनी संपेल. हां बरोबर, ठीक आहे. तर आता मग ह्याच्यामध्ये ट्रिप कशा लागतात आपण ते बघूया. सर्वात पहिले तर गो ऑनलाईन. ठीक आहे, खाली लिहून पण येते. आवाज वाढवतो, बघू चला लागतायत का ट्रिप चांगल्या. उबरमध्ये आपल्या 2 ट्रिप कंप्लीट झाल्या. त्याच्यामध्ये 650 रुपये दाखवलं, दिलं किती 616 रुपये. याच्यामध्ये 250 रुपये दाखवलं, याच्यामध्ये दिले किती 233 रुपये. आता झिरो कमिशन बोलतायत, ठीक आहे. आणि कमिशन जरी कट तरी झाला तर बोलतायत की सोमवारी रिफंड केला जाईल. आता किती खरं किती खोटं देवाला माहिती, पण ट्रिप बघू शकता तुम्ही. एकदा मी परत हे करतो. हा 32 किलोमीटर 616, म्हणजे 33 किलोमीटर 616 आणि 6 किलोमीटरचे 233 अर्ध्या तासामध्ये. ही ट्रिप चांगली होती. आता इथून आपल्याला ट्रिप्स जे आहेत ते लागत नाही आहेत, म्हणून मी काय करतोय की मी यांना गो टू होम डायरेक्ट पनवेलचा टाकतोय. बघू पनवेलच्या साईडच्या ट्रिप लागते का. मला वाटत तर नाही की लागेल म्हणून. BKC साईडच्या तरी ट्रिप लागल्या तरी वेल अँड गुड आहे. आणि त्या साईडला मी रॅपिडो पण चालू करतोय. ओलाचा रिचार्ज नाही केलाय आज पण, तर बघू कसं काय नियोजन जुळतंय आज विदाऊट ओलाचं सबस्क्रिप्शन घेता. फर्स्ट टाइम मी गोरेगावला जाणार आहे, बघू कसं आहे गोरेगाव. आणि कसं आहे की आहे ना, पवईवरून ट्रिप लागत नव्हती. ही पण झाली ट्रिप कंप्लीट. 40 मिनिटं लागले, 7.18 किलोमीटरचा डिस्टन्स होता. आता आपण आहे कुठे? गोरेगाव, गोरेगाव ईस्ट. आता इथून काय ट्रिप लागतायत, कशा ट्रिप लागतायत I don't know. Thane टाकून टाकायचा. ठाणे किती किलोमीटर दाखवतोय? 24 किलोमीटर ठाणे दाखवतोय. गोरेगावमधून पवईची ट्रिप लागलेली. आणि काय यार, म्हणजे उबर काय काय करतोय काय समजत नाही मला यार. तुम्ही झिरो सबस्क्रिप्शन बोलताय, सॉरी 0% कमिशन बोलता, आणि तुम्ही प्रत्येक ट्रिप मागे 20 रुपये 30 रुपये कट करता, म्हणजे काय चुतेगिरी आहे भाई. मला लॉजिकल समजत नाही. मग ते 0% काय घालायला तिथे लिहिलंय 0% काय आहे भाई.
माझा डोका आउट होतो. आता तिथे लिहिलं आहे की जर इन केस जर असं झालं, म्हणजे कट झाले, तर दर सोमवारी रिफंड होतील असं काहीतरी आहे. मी आता सध्या आहे पवईमध्ये. हे बघा स्कॉर्पिओ हाऊस. ट्रिप काय लागत नाही. लोकेशन टाकली आहे सायन्स सर्कलची. तिथून कसे आपल्या साईडच्या ट्रिप लागतात ना, सो म्हणून गो टू होम पण काढून टाकलंय. तिथला पण काढलाय आणि इथला पण काढलाय रॅपिडो मधला, पण तरीही ट्रिप लागत नाहीये. 12 वाजून 2 मिनिटं टाइम आहे. पाठीमागं अम्बुलन्स वाजते, ते रॉंग साईडने चालले तिकडं. ट्रिप लागत नाहीये आणि ओलाचा सबस्क्रिप्शन घेतोय तर तो पण हे होत नाही. ट्राय आफ्टर 10 मिनिट्स असं समथिंग काहीतरी येतोय. तर मी विचार केला की मोबाईल रिस्टार्ट करून बघूया आणि 20 मिनिटांमध्ये जर मला ट्रिप लागली नाही, मी डायरेक्ट जाईन सायन्स सर्कलला आणि तिथे जाऊन मग व्यवस्थित आपण ट्रिप बघू, कारण ट्रिपच लागत नाही आहेत मला. एक दोन आपले ड्रायव्हर होते ते, त्यांना पण विचारलं ट्रिप लागतायत का, बोलतात की नाही, बोलते ट्रिपच बोलते लागत नाहीये. टाइमपास होतोय ना विनाकारण. चला, ओलाचं सबस्क्रिप्शन झालं आहे done, plan activate, on duty. याच्यामध्ये पण गो टू टाकू का आपला? येस. आता मी आहे चेंबूरमध्ये आणि <clears throat> इथून घरच्या साईडची ट्रिप बघतोय. ओला, उबर आणि रॅपिडो तीन ॲपमध्ये, पण सहसा काय लागत तर नाही आहे. रॅपिडोमध्ये आजूबाजूच्या चिल्ली पिल्ली लागत आहेत 5 किलोमीटर, 6 किलोमीटरचे. आता जे कस्टमर होते, नाही, मी कुठे होतो? मी इथे होतो पवई. पवईवरून आपल्याला BKC साईडची ट्रिप लागली, खूप बेकार रेट दिला. त्यानंतर मग BKC साईडवरून लागली आपल्याला चेंबूरची ट्रिप. तर ह्या ट्रिपला पिकअप करण्यासाठी इतकी बेकार गल्ली होती की पूर्ण चिटकून चिटकून गाडी काढावी लागली. आणि त्याच्यामध्ये काय बोलते माहिती आहे का, अरे तू पुढे गेलास, तू युटर्न मारून ये. अरे माझा डोका लय खराब झाला होता, पण कशी तरी ट्रिप कंप्लीट केली, मरू दे आईला. आणि ती ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर आता आपण चेंबूरमध्ये होतो. झोप पण येते.
आणि बस लागली पाहिजे यार. मला माहिती आहे सायन्स सर्कल आल्यावरती इथून नवी मुंबईची ट्रिप लागते, पण काय आहे की नशिबामध्ये जर ट्रिप नसतील ना तर मग ॲक्सेप्ट करून सुद्धा आपल्याला भेटत नाही. उबरमध्ये नेरूळची ट्रिप लागली होती 400 रुपयांनी, मी किलोमीटर बघितले नाही, ॲक्सेप्ट केली. कस्टमरच्या पिकअप लोकेशनवर जाणारच होतो, पण ती 2.5 किलोमीटरचा पिकअप होता आणि कस्टमरने केली कॅन्सल. ते झालं. त्यानंतर पण ठाण्याची ट्रिप लागली, ॲक्सेप्ट केली, पण ती आपल्याला काय भेटली नाही. रिक्वेस्ट एरर फलाना डिमकाना काहीतरी आला. आणि आता ह्या प्रकारे उबरमध्ये एकही प्रकारची ट्रिप लागत नाहीये. ओला तर भाई गप्पच आहे, मला वाटत पण नाही त्याचे पैसे रिकवर होतील का नाही होतील. रेडारवरती एक ट्रिप आलेली आहे, पण ही एकदम अशी अंटू पांटू आहे, तर आपण घेणार नाही. टाइम होते 3 वाजता आहेत बरोबर. आणि काय करायचं असा विचार आहे माझा. काय हरकत नाही, शांत बसायचं, चिल एकदम. मी आलोय माझ्या बिल्डिंग खाली. सगळ्यात पहिले ही आहे उबरची अर्निंग, त्यानंतर ही आहे आपली ओलाची. अरे काय ॲड येतोय. आणि त्यानंतर रॅपिडोची आहे एकच. तर ही ओला आणि रॅपिडोनी मला सिच्युएशनमधून बाहेर काढलं म्हणून ठीक आहे. टेक्निकली बघायला गेलं ना तर मला याची सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नव्हती, बट तरी मी घेतलं. आणि टोटल आता आपण कॅल्क्युलेशन करून सांगूया की आपला धंदा झाला किती. बघा आज बरोबर गाडी 7:30 वाजता काढली होती आणि 7:30 वाजताच डिव्हाइस लॉग इन केले, सॉरी ऑफलाईन केले मी, कारण मी खारघरमध्ये होतो, शेवटची ट्रिप होती तर खारघरमध्ये होतो. आणि मी असा विचार केला की यार जाऊ दे, जास्त काय करायची गरज आहे नाही आहे, इज्जतीमध्ये घरीच जाऊया. आणि 1000 रुपयाचं आपलं CNG गेलं. टोटल अर्निंग आपली 1578 नाही, एवढी पण नाही आहे. याच्यामध्ये अजून आपलं ओलाचा सबस्क्रिप्शन काढला तरी 12 तासामध्ये 1428 रुपयाची अर्निंग आहे. आणि जी गाडी जी आपली चालली आहे टोटल आज ती 160 किलोमीटर गाडी चाललेली आहे. टेक्निकली मी राऊंड फिगर CNG पकडला आहे. जर तसं बघायला गेलं ना तर मला असं वाटतं की 700 ते 800 रुपयाचा CNG गेला असणार, पण मी राऊंड फिगर नेहमी पकडतो, मी असं तोडून तोडून नाही करत, कारण गाडीचे काटे जे आहेत ते सेंटर काटा आला ना तर 90-100 किलोमीटर कधी कधी चालली तर मग एक ऑन अँड ॲव्हरेज निघतो की गाडी 130 140 ॲव्हरेज देईल, पण जिथे ट्रॅफिक आली तिथे खेळ खतम. तर असा सीन होतो. आज 1 ते 4च्या मध्ये ना मित्रांनो मला जास्त काही ट्रिप लागल्याच नाही, त्याच्यामध्ये 1 तास तर CNG मध्येच गेला. हे ना 2000 प्लसपर्यंत अर्निंग जाऊ शकली असती, पण नाही गेली. त्याच्यामध्ये काही माझ्या पण चुका आहेत, काही वेगवेगळ्याच ठिकाणी घुसलो. पवई बिवई साईडला काय ट्रिप लागत नाही बाबा. मी इथं पण गेलो होतो, आपला काय अरे कुठे गेलो होतो मी? गोरेगाव. कधी जात नाही गोरेगाव, पण गोरेगाववरून लागतात बऱ्यापैकी, पण खूप कमी रेटनी. रॅपिडोमध्ये लागली होती ॲक्च्युअलमध्ये गोरेगाववरून VKC साईडची, पण एक तास लागला तेव्हा जाऊन ते 200 रुपये कुठे आले. तर मी गोरेगाव जाणं पण थोडं सध्या तरी अवॉइडच करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा की उद्या जरासा शेड्यूल वेगळा असणार आहे माझा. आज जितका लेट केला तो उद्या थोडा लेट करून जमणार नाही. सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर सेट करून ठेवल्यात, बघू आता फक्त एक्झिक्युशनचं बारी आहे. आणि हां, आणि आता मी गाडीमध्ये CNG केला आहे फुल उद्यासाठी. तोच 650-700 रुपयाचा CNG बसतो, त्याच्या व्यतिरिक्त जास्त CNG काय बसत नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर मी शेवटचं बघायला गेलो तर मी सायन साईडला होतो. सायनवरून डायरेक्ट आपली ट्रिप लागली होती ठाणे साईडची. ठाणे साईडवरून मग आपल्याला ऐरोलीवरून डायरेक्ट खारघर आणि खारघरवरून CNG भरून, म्हणजे कळंबोलीमध्ये CNG भरला आहे मी. तिथून कळंबोलीमध्ये आलो, CNG वगैरे भरला खारघरवरून आणि गाडी गप पार्क केली आहे आणि आता मी जातोय गप घरी. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.